निवडणुकांचं वातावरण चालू असताना या मतदारसंघात भोवताली एक ऊस दराचं आंदोलन सुद्धा सुरू झालं आहे. त्याच्यावर तुम्ही भूमिका मांडली आहे की काय मांडणार आहात, कसं?
नाही, मी काय आता खरं म्हणजे कारखान्याचा एक संचालक आहे.
हं.
माझा मुलगा आणि जयसिंग भैया हे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन आहेत, ते तो प्रश्न हाताळत आहेत, मी निवडणूक हाताळतो आहे.
हं. ते ऊस जे आंदोलनात नेते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की बाजूला बजरंग सोनवणेंचा कारखाना दर देतोय, मात्र प्रकाशदादांना द्यायला काय अडचण आहे?
नाही, आता हे पहा, प्रत्येक कारखान्याची परिस्थिती वेगळी आहे. ते प्रायव्हेट सेक्टरमधला कारखाना आहे, त्यांना बाजारातून भांडवल मिळू शकतं.
हं.
सहकारी कारखान्याची ती परिस्थिती नाही.
हं.
हा मूळ मुद्दा आहे. आणि बजरंग बाप्पा दर देतात तो मला परवडला पाहिजे असं काही नाही.
हं.
मला परवडेल तो दर आम्ही देऊ. आम्ही नेहमीच चांगला दर दिलेला आहे. एफआरपीपेक्षा चांगला देण्याची मागची 32 वर्षाची आमची परंपरा आहे. हे आत्तापर्यंत कधीच माझ्या एरियामध्ये आंदोलन झालं नाही, परंतु हे राजकीयसुद्धा एका दृष्टीनं आंदोलन असू शकतं की माजलगाव, खरं म्हणजे आता माजलगाव तालुक्यात 50 लाख टन ऊस उभा आहे.
हं, हं, हं.
अशावेळी दराचं आंदोलन होणं अपेक्षित नाही. ऊस कसा गाळप करायचं हे आव्हान कारखान्यापुढे आहे आणि आज कारखाने बंद करण्याचं काम या आंदोलकांनी केलेलं आहे.
हं.
ऊस शिल्लक राहिला तर त्याला जबाबदार हे आंदोलक शेतकरी असतील.
आणि त्यांच्या मागण्यांचं काय?
त्यांच्या मागण्याच्या संदर्भात ठीक आहे ना, आता कलेक्टरनी काल बैठक घेतली.
हं.
मी सांगितलं ना, हे अवाजवी मागण्या, 4000 रुपयाचा दर हा कसं कोण देऊ शकतं? हे गणित आम्हाला कळत नाही. आम्ही 33 वर्ष झालं कारखाना चालवतो आहे. आता कुणी उठावं सुटावं काहीतरी गणित सांगायचे, रिकव्हरी चोरली सांगायची, नोंदी कमी जास्त झाल्या सांगायचं. हे जो माणूस 33 वर्ष कारखाना चालवतो त्याला जास्तीत जास्त दर आम्हालाही द्यावा वाटतो ना, ते आमच्या राजकीयदृष्ट्या फायद्याचं आहे ना.
हं.
पण कारखाना तोट्यात जाऊन भाव द्या हे काही सहकारी कारखान्याला शक्य होत नसतं.
एक प्रश्न फक्त म्हणजे इतरांच्या किंवा सर्वांच्या माहितीसाठी विचारतो की पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या दरात तफावत भरपूर आहे, तर ती सतत कशामुळे असते?
त्याचं एकमेव कारण म्हणजे रिकव्हरी.
हं.
कोल्हापूरमध्ये सगळ्यांना 12.5-13% रिकव्हरी मिळते, सातारा जिल्ह्यात चांगली रिकव्हरी मिळते, पुण्यामध्ये चांगली रिकव्हरी मिळते.
हं.
रिकव्हरीचाच फरक आहे. 1% रिकव्हरी जास्त झाली म्हणजे 350 रुपये वाढले फक्त साखरेचा विचार केल्यानंतर.
हं.
मराठवाड्यात आम्हाला किती रिकव्हरी मिळते? 10 रिकव्हरी मिळते, 10, 10.25.
हं.
ते बेसिक फरक हा रिकव्हरीमधला फरक आहे. आमच्यापेक्षाही कमी रिकव्हरी विदर्भात मिळते.
हं.
काही मराठवाड्यात मांजरा पट्टा आहे, तिथं जास्त रिकव्हरी मिळते.
हं.
बजरंग बाप्पाचा कारखाना मांजऱ्या पट्ट्यात येतो. त्याच्यामुळं हे म्हणजे भौगोलिक माती, पाणी, पाण्याची उपलब्धता, इतर अनेक गोष्टीवरती ह्या गोष्टी अवलंबून आहेत. साखर कारखाना हे काही म्हणजे मग गुजरातमधले 5,000 देतात का 4,500 देतात? हां, देतात ना, बरोबर आहे.
हं.
तिथली परिस्थिती वेगळी आहे, कर्नाटकमधली परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे काय पश्चिम महाराष्ट्रात जादा दर दिला म्हणजे ते आम्ही काहीतरी लपवतो आहे, काय रिकव्हरी कमी दाखवतो असं नाही.
हं, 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 हं.
वस्तुस्थितीच आहे, सरकारने ती मान्य केलेली आहे, सरकारने ती मान्य केलेली आहे.